जेएसजी प्लॅटिनमने रणभूमी बडोदा येथे बॉक्स क्रिकेटमध्ये जिंकला आंतरराष्ट्रीय cup. Jain social group international federation द्वारा आयोजित जेएसजी मिड टाउन बडोदा तर्फे रणभूमीत खेळवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय बॉक्स क्रिकेट स्पर्धेत आठ आठ रिजन संघांनी भाग घेतला होता. महाराष्ट्र, गुजरात, सौराष्ट्र, मुंबई, इंदोर साऊथ या संघांनी सहभाग नोंदविला होता. तर महाराष्ट्र रिजन तर्फे छत्रपती संभाजीनगर मालेगाव झोनमधील जेएसजी प्लॅटिनम व जेएसजीच्या इंडियन टायगर टीमने नावाजलेल्या संघाचा पराभव करून न भूतो न भविष्यतो विजय मिळवला. जैन टीमचे नेतृत्व अनिल जैन यांनी उपकर्णधार विशाल राठोड, आदित्य चोपडा, अक्षय मुनोत, चेतन जैन, सिद्धार्थ गोसर, मोक्षेश टाटिया, प्रतीक ठोलिया, प्रणील बर्डिया, जय हरीश जैन यांचा सिंहाचा वाटा होता. तर या विजयासाठी झोन कॉर्डिनेटर दिलीप कुचेरिया, बॉक्स क्रिकेटर कमिटीचे अतुलजी कवाड, सचिन कापडिया, आशिष कुचेरिया, वेदांत कुचेरिया यांच्या वतीने अतोनात अथक प्रयत्न, मेहनत घेण्यात आली. रणभूमीच्या यशस्वी आयोजनासाठी चेअरमन अमिशजी शहा, बिरेनजी शहा, सेक्रेटरी जनरल चिराग चोक्सी, चिरायू कोठारी, एमआरसीचे उन्मेषजी कर्नावट असे अनेक दिग्गज या ठिकाणी उपस्थित होते. तर धुळ्यात इंडियन टायगर्स टीमचे भव्य दिव्य असे स्वागत सत्कार करण्यात आला. जेएसजी प्लॅटिनम टीमच्या अध्यक्षा कल्पनाजी सिसोदिया, झोन कोऑर्डिनेटर दिलीप कुचेरिया, उपाध्यक्ष दीपक जैन, संतोष जैन, सिद्धार्थ जैन, गुंजन सिसोदिया यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, स्वागत करण्यात आले. तर झोन कोऑर्डिनेटर दिलीप कुचेरिया व कर्णधार अनिल जैन यांनी हा कप संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय राजेंद्रजी सिसोदिया यांना समर्पित करून त्यांचे स्वप्न पूर्ण केले. विजयी इंडियन टायगर्सच्या टीमने बक्षीस म्हणून मिळालेल्या रकमेतून 2000चा चारा रविवारी नवकार गोशाळेच्या शाळेत वाटण्याचा उत्स्फूर्त निर्णय घेतला होता. तर येत्या रविवारी जेएसजी डायमंड मालेगावच्या मेगा मेडिकल चेकअप कॅम्पच्या वेळी देखील यावेळेस इंडियन टायगरच्या विजयी टीमचा सन्मान करण्यात आला. मागील महिन्यात महाराष्ट्र रिजनच्या महिला बॉक्स क्रिकेटमध्ये विजयी झाल्या होत्या व आता पुरुषांचा बॉक्स क्रिकेटमध्ये इंडियन टायगर्सचा संघ विजयी झाला. या संघाचं सर्वत्र कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
स्वर्गीय राजेंद्रभाई सिसोदिया यांचे स्वप्न अखेर साकार. जैन सोशल ग्रुप इंटरनॅशनल फेडरेशनतर्फे रणभूमी म्हणून जेएसजी मिड टाउन बरोडाने बॉक्स क्रिकेटचे आयोजन बरोडा येथे केले होते.
तेथे महाराष्ट्र रिजनतर्फे, छत्रपती संभाजीनगर मालेगाव झोनतर्फे जेएसजी प्लॅटिनम व जेएसजीची इंडियन टायगर ही टीम त्याच्यात सहभागी झाली होती. त्यांचे नेतृत्व अनिलजी बोथरा, व्हाईस कॅप्टन विशाल राठोड, आदित्य चोपडा, मोक्षेश, अक्षय, चेतन, सिद्धार्थ, प्रतीक, प्रणील, गणेश असे टीम सोबत गेली होती. येथे 11 टीम सहभागी झाल्या होत्या. त्या सर्व टीममध्ये आमची इंडियन टायगरची टीम विजयी झाली. त्या विजयाचे श्रेय आम्ही सोबत गेलेले बॉक्स क्रिकेट कमिटीचे चेअरमन अतुलजी कवाड, झोन कॉर्डिनेटर दिलीप कुचेरिया, आशिषजी कुचेरिया, वेदांत कुचेरिया यांना देत आहोत. यशस्वी आयोजनासाठी जेएसजीआयचे चेअरमन अमिशभाई बिरेनभाई शहा, सेक्रेटरी जनरल चिराग चौकसी, चिरायू कोठारी तसेच महाराष्ट्र रिजनचे उन्मेषजी कर्नावट हे तेथे आलेले होते. धुळ्यात भव्य दिव्य स्वागत इंडियन टायगर टीमचे करण्यात आले. झोन कॉर्डिनेटर दिलीप कुचेरिया आणि कॅप्टन अनिलजी बोथरा यांनी राजेंद्रजी सिसोदिया यांना दिलेलं स्वप्न साकार केलं, म्हणून त्यांनी ही ट्रॉफी स्वर्गीय राजेंद्रजी सिसोदिया यांना समर्पित केली आणि आमच्या अध्यक्षा कल्पनाजी सिसोदिया यांना जाऊन दिली. विजयी इंडियन टायगर टीमने येत्या रविवारी त्यांना मिळालेल्या बक्षिसाच्या रकमेतून 2,000 रुपयाचे चारा वाटप नवकार गोशाळेत करण्याचा निर्णय घेतला आहे. जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम डायमंड मालेगाव तर्फे मेगा मेडिकल कॅम्प घेण्यात येणार आहे. तेथेही या टीमचा सन्मान करण्यात येणार आहे. महिला पाठोपाठ पुरुष या दोन्ही बॉक्स क्रिकेटच्या ट्रॉफीज महाराष्ट्र रिजनने आणल्या. त्यामुळे सर्व टीमचे आणि चेअरमन उन्मेषजी कर्नावट यांचे सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे. धन्यवाद.